महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या सध्याच्या कार्यकारिणीतील काही सदस्यांच्या कार्यपद्धतीवर शंका घेऊन केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि विधानपरिषदेतील आमदार संदीप जोशी यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत केलेले सर्व आरोप उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी फेटाळले आहेत. निवडणुकीत कोणी राजकारण आणू नये, खिलाडू वृत्ती हवी, असे सांगतानाच केवळ निवडणुकांवर डोळा ठेवून काही राजकीय व्यक्ती संघटनेच्या एका विशिष्ट व्यक्तीला टार्गेट करण्यासाठी राजकीय हेतूने आरोप करत आहेत. हे वागणे महाराष्ट्राच्या क्रीडा संस्कृतीला शोभणारे नाही. खेळाडूंची अशी कोणतीही तक्रार असोसिएशनला नसून असे आरोप कोणत्याही खेळाडूने अद्याप केलेले नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून 2013 पासून जबाबदारी सांभाळली आहे. संघटनेचा कार्यभार घेण्याआधी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्र राज्य सातव्या स्थानावर होते. पण सलग मागील तीन राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये महाराष्ट्र आता प्रथम क्रमांकावर आहे. प्रदीप गंगे, संजय शेटे, स्मिता शिराळे, नामदेव शिरवळकर, धनंजय भोसले आदी सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनामुळे आणि खेळाडूंच्या मेहनतीमुळे हे सर्व शक्य झाले आहे. 13 कोटीच्या भ्रष्टाचाराचा राजकीय आरोप ज्या पदाधिकाऱ्यावर केला आहे तो पदाधिकारी खजिनदारही नाही. संघटनेकडे जो निधी येतो तो कोणा एका पदाधिकाऱ्याच्या हातामध्ये नसतो. संपूर्ण एक्झिक्युटिव्ह काउन्सिल त्याच्यावर देखरेख करत असते. त्याच्या मान्यतेने तो खर्च होतो. या खर्चाचा हिशोब खजिनदार ठेवतात. संघटनेचे खजिनदार म्हणून धनंजय भोसले यांच्या अखत्यारीमध्ये त्याचे हिशोब होते. महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या रचनेनुसार संलग्न विविध खेळांच्या 30 संघटनांकडून देखील शासनाकडून आलेल्या निधीतील बराचसा निधी वापरला जातो आणि त्यांचा हिशेब त्यांच्याकडून आल्यानंतर तो एकत्रित करून क्रीडा विभागाला तो सादर केला जातो. तेव्हा खऱ्या दोषी या हिशेब न देणाऱ्या संघटना असतात. अशा दोषी संघटनांमध्ये मोहोळ यांची संघटना व त्यांना पाठिंबा देणाऱ्या 5 ते 6 संघटना आहेत. त्यांनी त्वरित हिशेब द्यावेत. त्यांनी हिशेब न दिल्याने असोसिएशनचा हिशेब देणे शक्य झाले नाही. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन ही धर्मादाय संस्था आहे. तेव्हा या संस्थेविरुद्ध तक्रारी धर्मादाय आयोगाकडे होणे आवश्यक होते. असे न करता केवळ हिशेब सादर केला नाही म्हणून राजकीय दबावापोटी पहाटे 3 वाजता ऑलिम्पिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यावर गुन्हा दाखल केला जातो. यात पोलिसांवर कोणी दबाव टाकला हे संदीप जोशींनी सांगावं.